हाय फ्रेंड, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना upvasacha dosa बनवणार आहोत एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये. तर आपण इथे घेतलेले आहेत वरीचे तांदूळ आणि साबू तांदूळ. तर वरीचे तांदूळ जास्त घ्यायचे आणि साबू तांदूळ कमी घ्यायचे. आता इथे आपण हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे वरीचे तांदूळ घालायचे आणि साबू तांदूळ, आणि हे आपण ना मिक्सरला लावून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अगोदर पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, एकदम सुकं वाटून घ्यायचं आहे. आणि हे मी साबू तांदूळ आणि वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, हे कच्चे घेतलेले आहेत, भाजलेले नाही आहेत. आता इथे आपलं हे मिक्सरला लावून झालेलं आहे. हे बघा, एकदम असं बारीक असं मी करून घेतलेलं आहे. आता मी या भांड्यामध्ये हे मिक्सरला लावलेलं पीठ काढून घेणार आहे. आता याच्यामध्ये आपण एकदम थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि एक चमचा दही. आता याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, जसं लागेल तसं पाणी घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपलं कमी झालेलं आहे, आता आपण अजून थोडं पाणी घालायला लागेल. अजून मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता हे मिक्स करून घेणार आहे.
इथे आपलं हे ना मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपण पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं. डोसा करण्यासाठी मी तवा ठेवला आहे. तवा आपला ना गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. डोसा काढायला घेऊया. वरून थोडंसं तेल घालायचं. जर तुम्हाला जास्त मोठा पाहिजे असेल तर मोठाही करू शकता तुम्ही. आता आपण ना पलटी करून घ्यायचं आहे. आपण काय करायचं, पहिला आपण साईडच्या कडा काढून घ्यायच्या आहे बघा अशा, आणि मग पलटी करायचं. वा, खूप छान असा बघा कलर पण आलाय आणि क्रिस्पी असा झालाय. बघा, दुसऱ्या साईडने पण असाच चांगला भाजून घ्यायचा. हे बघा, सहज असा हा तव्यापासून वेगळा होतो आणि उठवता पण येतो. हा बघा, आता हा आपला डोसा तयार झालाय. असेच ना आपण बाकीचे पण करून घेऊया. वा, खूप छान असे ना आपले डोसे तयार झाले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा. परत भेटू आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.